हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे खारे शंकरपाळी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मैदा घ्यायचा 4 कप आणि किलोनी म्हटलं तर अर्धा किलोला आहे आणि कपानी 4 कप इतका मैदा घेतलेला आहे. त्याला काही जास्त साहित्य लागत नाही आणि कुरकुरीतसाठी मोहन घालावं लागतं. त्याला थोडा ओवा, 1 चमच ओवा घालायचा, क्रश केलेला आहे, आणि जिरं, चवीनुसार मीठ घालायचं. आणि थोडा हिंग. मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, ते मोहन ते घालून घ्यायचं. 2 चमचने मोहन घालायचं. चम्मचने मिक्स करून घ्यायचं. गरम असल्यामुळे चम्मचने अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि मग हाताने छान सगळ्याला चोळून घ्यायचं मैद्याला. आपण मोहन घातलेलं आहे छान आणि मैद्याला छान चोळून घेतलेला आहे पूर्ण आणि छान असा गोळा बनतो आहे मैद्याचा. इतकं मोहन चाहिए आपल्याला, एवढंच मोहन पाहिजे आणि छान कुरकुरीत होतात शंकरपाळे, नमकीन शंकरपाळे. तर आता हा गोळा तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पाणी थंडच घालायचं, गरम केलेलं नाही. छान असा गोळा तयार करून घ्यायचा. घेऊया. थोडी कस्तुरी मेथी पण घालायची, 1-1.5 चम्मच कस्तुरी मेथी घालायची, त्याने चव छान येते आणि छान वाटतं खायला, मुलांना पण आवडतं. आपलं पीठ मळून झालेलं आहे, त्याला 5 मिनिट ठेवून द्यायचं. आपल्याला रेस्ट झालेले आहे, आपण आता काढून घेऊया. छान गोळा तयार करून आणि शंकरपाळे लाटून घेऊया. अशा प्रकारे शंकरपाळे लाटून घ्यायचे.
खूप पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही करायचे. आपण चपाती करतो ना, थोडे त्याच्यापेक्षा जाड किंवा मग हे पातळ पण केलेलं चालतं. छान कुरकुरीत होतात नमकीन शंकरपाळे. असे कट करून घ्यायचे. अशा प्रकारे करून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण तळून घेऊया. अशा प्रकारे तळून घ्यायचे. अशा प्रकारे लाटायचे, आपण पूर्ण लाटून घ्यायचे. आणि आता असे कट करून घ्यायचे. थोडे मोठेच ठेवले, लांब लांब तरी छान दिसतात दिसायला. आपले शंकरपाळे होत आलेले आहे छान, असे छान होऊ द्यायचे खमंग, छान कुरकुरीत होतात मग. असे अजून या प्रकारे तळून घ्यायचे सगळे लाटून. छान लांब लांबच ठेवायचे, दिसायला छान दिसतात आणि होतात पण छान कुरकुरीत.
अशा प्रकारे आपले तळून झालेले आहे शंकरपाळे, खारे शंकरपाळे आणि हे तयार झालेले आहे. असे थोडे लालसर काढा, छान कुरकुरीत होतात आणि खायला पण छान वाटतं. आपले शंकरपाळे तयार झालेले आहे, खारे शंकरपाळी असे तयार झालेले आहे दिवाळी स्पेशल.